नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की त्याचा सागर इंद्राला खूप काही बोलत असतो आणि म्हणत असतो, तू एक पण संधी सोडत नाही ना मुक्ताला बोलण्याची. अगं तुझा एक दिवस दात दुखत होता त्यावेळेस तुला सहन झालं का नाही ना? मग असे अनेक पेशंट त्यांची वाट बघत असतात हो, त्यामुळे त्यांना बाहेर जावं लागतं, पण तू सारखी किटकिट किटकिट करतच असते. असे म्हणून आता लगेच आपला लॅपटॉप घेऊन सागर आतमध्ये निघून जातो. आता मात्र इंद्रा जोरजोरात ओरडू लागते, बघितलं स्वाते, माझा पोरगा या मुक्तामुळे मला बोलतोय, बघ बघ जावायासमोर माझा एवढा अपमान केला, किती वाईट वाटलं असेल. आता मुक्ता लगेच इंद्राला बोलते, मम्मी मी ना सागर जोपर्यंत घरात आहे तोपर्यंत थांबते, अपॉइंटमेंट पुढे ढकलते आणि सागर ऑफिसला गेले का मग मी जाईल, असे म्हणून मुक्ता ही आतमध्ये निघून जाते. तर इकडे आता लगेच इंद्रा म्हणत असते, बघ बघ किती बोलला मला बघ. तेवढ्यात आता लगेच इंद्राची समजूत काढत असतो आणि म्हणतो, अहो जाऊ द्या ना. आणि आता तो मुक्ताकडे एक नजर करून बघत असतो. त्यानंतर इथे आता सागर ऑफिसला निघालेला असतो. तो आता आपल्या अंगात कोट घालत असतो, पण मात्र त्याच्या हाताने त्याला काही जमत नसतं. तर कार्तिकही तिथे सोफ्यावरती बसलेला असतो आणि सागरच्या बॅगमध्ये त्याच्या फाईल भरत असतो. तेव्हा आता मुक्ता लगेच येते आणि म्हणते, यात जेवण आहे हो, थोडे दिवस बाहेरचं खाऊ नका, हेच घरचं साधं जेवण जेवा. तेव्हा सागर म्हणतो ठीक आहे. तर आता मुक्ताचं लक्ष जातं, सागरने शर्टचं बटनही लावलेलं नसतं आणि सागरला अंगात कोटही घालता येत नसतो. आता मुक्ता लगेच आपली पिशवी खाली ठेवते आणि सागरची मदत करू लागते. आता मुक्ता सागरच्या अंगात कोट घालत असते. तेवढ्यात कार्तिक लगेच मुक्ताकडे बघतो. आता मात्र हे सगळं बघून कार्तिकला खूपच राग येतो. तो रागाने त्या दोघांकडे बघत असतो. त्यानंतर आता सागर लगेच निघालेला असतो. तेव्हा तो मुक्ताला बोलतो, तुम्ही पण ना डबा घेऊन जा, बाय. पण मात्र मुक्ता काही बोलत नाही. आता कार्तिकला हसू येतं, कारण मुक्ता आणि सागरमध्ये खूपच जोराचं भांडण झालेलं आहे हे बघून त्याला खूपच आनंद होतो. त्यानंतर आता मुक्ताची चावी रूममध्येच राहिलेली असते. तेव्हा मुक्ता आतमध्ये जाते आणि म्हणत असते, ही आरती मुलगी अशी काय आहे, घरापर्यंत आली म्हणाली आणि नंतर फोन बंद कसा येतो हिचा, असे म्हणून मुक्ता तिला फोन लावत असते. तेवढ्यात आता ड्रावरमधून चावी घेऊन मुक्ता निघालेली असतानाच पाठीमागून अचानक कार्तिक येऊन उभी असतो. तर आता मुक्ता घाबरते. तेव्हा लगेच कार्तिक बोलतो, वहिनी घाबरलात, भूत नाही आहे, माणूसच आहे मी. तेव्हा मुक्ता बोलते, हो कारण तुम्ही असे अचानक आला ना आणि ते पण डायरेक्ट रूममध्ये, म्हणून घाबरले मी, काही काम होतं का? तेव्हा आता कार्तिक लगेच मुक्ताचा हात हातामध्ये घेतो आणि म्हणतो, मुक्ता वहिनी खरंच मम्मीच्या वतीने ना मी सॉरी बोलतो, खूप काही बोलल्या ना त्या, पण मनाला लावून घेऊ नका, खरंच ना फटकळ तोंडाचे आहे पण मनाने खूप चांगल्या आहेत होत्या.
तर आता मुक्ता लगेच कार्तिकच्या हातून आपला हात काढून घेते. तेव्हा आता लगेच कार्तिक पुन्हा मुक्ताचा हात हातात घेतो आणि म्हणतो, वहिनी कसं आहे ना, तुम्हाला सांगू का, तुम्हाला जर काहीही प्रॉब्लेम असला ना खरंच तुम्ही मला सांगा. तुम्ही खरंच खूप समजूतदार आहात, दुसऱ्यांना खूप समजून घेता. तुमच्या जागेवरती दुसरं कोणी असतं ना आज खूप भांडणं झाले असते घरात, पण नाही, जिथे भांडण होणार असतं तिथे तुम्ही समजून घेता. आता मात्र मुक्ता लगेच कार्तिकच्या हातून आपला हात हिसकावून घेते आणि म्हणते मला उशीर होतोय. तेव्हा आता कार्तिक लगेच मुक्ताला बोलतो, कसं आहे ना, मी जावई आहे या घरचा आणि जावयाचा मान वेगळाच असतो. जावयाने काही केलं ना तरी कोणी काहीच बोलत नाही. त्यामुळे मुक्ता वहिनी, तुमच्या मनात कुठली शंका असो, काहीही प्रॉब्लेम असो, तुम्ही मला लगेच सांगून टाका. मी अख्खं चा अख्खा प्रॉब्लेम तुमचा दूर करेल. आता मात्र मुक्ता म्हणते मला खूप उशीर होतोय, असे म्हणून आता मुक्ता तिथून निघून जाते. तर कार्तिक मात्र मुक्ताकडे बघूनच हसत असतो. त्यानंतर इकडे आता सागरच्या ऑफिसमध्ये सावनी हर्षवर्धन मीटिंगसाठी आलेले असतात. आता मात्र हर्षवर्धनच्या कंपनीचं डील सागरच्या कंपनीला देण्यात येतं. सावनी लगेच म्हणते, असं कसं करू शकताय तुम्ही? नाही नाही, ही सगळी आयडिया आमची होती, त्यामुळे हे डील तुम्ही सागरच्या कंपनीला नाही देऊ शकत. आणि हो, हे सगळं करण्यासाठी दोन्ही कंपनींच्या बोर्ड ऑफ डिरेक्टरच्या सह्या लागतील, त्यांचं पण मत लागेल. मग आता लगेच समोर असणारे सर लगेच आता सावनी आणि हर्षवर्धन समोर फाईल ठेवतात आणि म्हणतात, बघा यात सगळ्यांच्या सह्या आहेत, तुमचे बोर्ड ऑफ डिरेक्टरसुद्धा या सगळ्याला सहमत आहेत, कारण या वेळेस सागर कोळीची कंपनी एक नंबर चालू आहे, त्यामुळे सगळेजण त्यांच्याबरोबर डील करण्यासाठी तयार आहे. आता मात्र सावनी आणि हर्षवर्धनला धक्काच बसतो. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, नाही नाही, या सागर कोळीच्या हाताखाली मी काम करायचं नाही, मी ही डील करू शकत नाही, मला हे प्रॉडक्ट नकोच आहे, असे म्हणून आता तिथून निघून जाणार. ते सावनी म्हणते, थांब हर्ष, आम्ही ही डील करायला तयार आहोत. तेव्हा आता लगेच ते सर बोलतात, हो ना, चालेल, मग सागर कोळी ही डील सांभाळतील आणि हो तुम्ही त्यांना फॉलो करा. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, काय म्हणजे मी आता याला फॉलो करायचं, मी याच्या हाताखाली काम करायचं, नाही नाही, हे शक्यच नाही आहे. तेव्हा सावनी मात्र आता हर्षवर्धनला थांबवत असते. आता सागर लगेच म्हणतो, अरे वा, म्हणजे सावनी खरं तर तू मानलं, ह्या हर्षवर्धन अधिकारी मागे जाऊन काही मिळणार नाही, शेवटी तुला माझ्याकडेच यावं लागेल, हो की नाही? तेव्हा आता लगेच ते सर म्हणतात, ठीक आहे मी जातो, तुम्ही आता सागर कोळीबरोबर बोलून घ्या या डीलबद्दल. तेव्हा आता ते सर तिथून निघून जातात. तेव्हा आता लगेच सागर बोलतो, हो तुम्हाला माझ्याबरोबर डील करायचं आहे ना, काम करायचं आहे ना, मग माझ्या दोन अटी आहेत आणि हो त्या अटी पाळायच्या तरच माझ्याशी काम करता येईल. आता मात्र हर्षवर्धनला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच सागर म्हणतो, पहिली अट मी सांगेन त्याचप्रमाणे काम झालं पाहिजे आणि दुसरी अट जी पहिली अट आहे ना ती योग्य पद्धतीनेच पाळली पाहिजे. तेव्हा आता लगेच हर्षवर्धन म्हणत असतो, तू आता आम्हाला फॉलो करणार आहेत? नाही नाही, हे शक्य नाही. तेव्हा सागर म्हणतो, उद्या मीटिंग आहे चार वाजता. तेव्हा सावनी बोलते, पण उद्या चार वाजता तर माझी दुसरी अपॉइंटमेंट आहे. तेव्हा सागर बोलतो, पहाटे चार वाजता? पहाटे चार वाजता पण तुझी अपॉइंटमेंट असते का? तेव्हा सावनी बोलते, काय पहाटे चार वाजता एवढ्या लवकर? तेव्हा सागर म्हणतो, हो, मला ना सकाळी सकाळी मॉर्निंगलाच अशी कामं करायला आवडतात. येईल जमेल ना तुम्हाला? आता मात्र हर्षवर्धन निघून जातो. तेव्हा लगेच सागर बोलतो, कदाचित यांना पहाटे जमणार नाही असं मला वाटतंय, तुम्हाला जमेल का? पण तुम्हाला जमवावंच लागेल, तुमच्याकडे दुसरा पर्यायच नाही, हो की नाही? आता लगेच सागर हसू लागतो. तेव्हा सावनी बोलते, ठीक आहे, येईल मी पहाटे, असे म्हणून निघून जाते. आता लगेच सागर मनाशीच बोलतो, सावनी मला माहितीच होतं तू ही डील करायला तयार होणार आहे, त्यामुळे आता बघ मी तुला असं अडकवणार आहे ना, बघ तुला शिक्षा मिळायलाच पाहिजे. त्यानंतर इथे आता मुक्ता क्लिनिकमध्ये आलेली असते. त्यावेळी आरती तिच्याकडे येते. आता मात्र आरती खूप घाबरलेली असते. तेव्हा मुक्ता बोलते, अगं आरती, अशी काय मुलगी तू घरापर्यंत आली आणि वरती आली नाही, फोन बंद. पण मात्र आरतीला सारखं सारखं कार्तिकने तिला धमकी दिलेलं आठवत असतं, ती खूप घाबरलेली असते. तेव्हा मुक्ता लगेच तिला खुर्चीवरती बसवते आणि म्हणते, अगं पाणी घे, काय झालंय? तेव्हा आरती म्हणते, मॅडम मी तुम्हाला मागच्या वेळेस बोलले नव्हते का त्या माणसाबद्दल, त्याने मला एवढा त्रास दिला, तो माणूस तुमच्या सोसायटीत मला भेटला होता. तेव्हा मुक्ता बोलते, काय म्हणजे तू तुझा पाठलाग करत होता का? का तिथे कुठे राहतोय तो माणूस, बोल ना. आरती म्हणते, मला काहीही माहिती नाही, पण तो तिथे आला होता, मी खूप घाबरले आणि मी लगेच तिथून निघून गेले. तेव्हा आता लगेच आरतीची मुक्ता समजूत काढू लागते, घाबरू नको, तुझ्याबरोबर ते झालंय ना ते खूप चुकीचं झालंय आणि हो, असं कुठल्याही मुलीबरोबर परत कधीही होऊ नये, त्यामुळे आपल्याला त्या माणसाचा शोध घेऊन त्याला शिक्षा द्यावीच लागेल, पोलीस कंप्लेंट करावीच लागेल. तेव्हा आरती बोलते, मी एकदा विचार केला होता पोलीस कंप्लेंट करण्याचा, पण त्या माणसाने ना मला असं घाबरवलं आहे ना की पुन्हा मला पोलिसात जाण्याची पण भीती वाटते. तेव्हा आता लगेच मुक्ता म्हणते, कोण असेल हा माणूस? आता मुक्ता मनाशीच विचार करू लागते. त्यानंतर इकडे सावनी सोफ्यावरती आरामात बसलेली असते. तेव्हा हर्षवर्धन येतो आणि म्हणतो, काय गरज होती हे डील करण्याची, मी त्या सागर कोळीबरोबर काम करणार नाही आहे. तेव्हा लगेच सावनी बोलते, हर्ष दरवेळेस तू प्लॅन करतो आणि त्या पद्धतीनेच मी काम करते, पण यावेळेस मी प्लॅन केला आहे, त्यामुळे प्लीज माझ्या पद्धतीने मला माझा प्लॅन करू दे. तेव्हा लगेच आता हर्षवर्धन बोलतो, तुला जे काही करायचं आहे ना ते कर, पण यावेळेस जर सावनी तू हरली ना तर बघ मी तुझ्याशी आयुष्यात कधीही लग्न करणार नाही. तेव्हा त्या सावनी बोलते, मला तुझं चॅलेंज मंजूर आहे, कारण यावेळेस मी हरणारच नाही. यावेळेस असं काही होणार आहे ना, सागर कोळीच्या घरातील एक व्यक्तीच आपली मदत करणार आहे आणि सागर कोळी आणि त्याच्या पूर्ण फॅमिलीला जेलमध्ये जावं लागणार आहे. मग बघ कसे तडकाफडकी बाहेर निघण्यासाठी ओरडतील ते. तेव्हा आता लगेच हर्षवर्धन बोलतो, काय बोलतीस तू? त्यानंतर इकडे मुक्ता आरतीला म्हणत असते, आपल्याला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधून काढावीच लागेल, नाहीतर आरती तुझ्यासारखेच एखाद्या मुलीचा पुन्हा बळी जाईल. त्यामुळे त्या माणसाला शिक्षा झालीच पाहिजे. आता मात्र त्या मुक्ताच मनात सारखं सारखं कोण तो माणूस असेल आणि हो त्याला काही करून आरतीकडून सगळी माहिती काढून शोधून काढावंच लागेल असे आता मुक्ताने ठरवलेले असते. तर इथे आता हर्षवर्धन म्हणत असतो, काय करणार आहेस तू नेमकं, कोण व्यक्ती आहे ती? तेवढ्यात आता लगेच कार्तिक तिथे येतो. तेव्हा आता लगेच सावनी म्हणते, हर्षवर्धन बघितलं, हा आहे तो व्यक्ती आणि हो स्वातीचा नवरा कार्तिक, तोच आपली आता मदत करणार आहे आणि मुक्ता आणि सागरला वेगळं करणार आहेत, आता बघच. तेव्हा आता लगेच कार्तिक म्हणतो, सावनी तुम्ही ओळखलं की नाही मला, का विसरलात, असे म्हणून हात पुढे करतो. तेव्हा लगेच सावनी बोलते, नाही नाही, कोळी फॅमिलीला मी कधीही विसरणार नाही आणि त्यात कार्तिक तुला शक्यच नाही, कारण या फॅमिलीचा पिच्छा मी सोडणारच नाही, एक एकाचे सगळं वसूल करायचं आहे ना मला. तेव्हा आता लगेच कार्तिक म्हणतो, पास्टवरून एक आठवलं, सावनीजी तुम्ही अजूनही खूप सुंदर दिसताय पहिल्यापेक्षा. तेव्हा आता सावनी लगेच बोलते, कार्तिक तुमची ना ही हिरवळ शोधण्याची सवय दुबईला जाऊनही गेलेली नाही वाटतं. त्यानंतर आता मात्र हे ऐकून कार्तिकला धक्काच बसतो, कारण दुबईची सर्व कहाणी सावनीला माहीत झालं की काय असे त्याला वाटू लागते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सावनी कार्तिकला म्हणत असते, मुक्ताला ना खरंच खूप आधाराची गरज आहे आणि हो तो आधार तुम्ही जर दिला ना तर ती एका झटक्यात त्या घरातून बाहेर निघून जाईल. तर आता इथे मुक्ता घरी आलेली असते, तर लाईट बंद झाल्यानंतर मुक्ताला कसला तरी आवाज येतो म्हणून तो शोधण्यासाठी हॉलमध्ये येते. आता मात्र लाईट बंद असतात. कार्तिक लगेच पाठीमागून येऊन मुक्ताला मिठी मारतो. मुक्ता जोरजोरात ओरडत असते, सोडा मला, सोडा मला. आता मात्र तेवढ्यात लाईट चालू होतात. आता कार्तिकला बघताच मुक्ताला धक्काच बसतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.